नमस्कार मित्रांनो, आज मुरगुड मुरगुडच्या माळ्यात एक लाखाचा थरारवाला ब गटाचा आणि ब गटाच्या या मैदानात आज मुरगुड माळात ही गाडी जनरल ब गटासाठी एक नंबरला पात्र ठरलेली आहे.
ही जी खीळ पडली ह्याचा वळू.
अतिशय चांगल्या पद्धतीने पंच कमिटीचं नियोजन होतं आणि हे मैदान देखील गाडीवानाने देखील अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. बैल देखील सगळे प्रामाणिक अतिशय चांगल्या पद्धतीने पाळलेले आहेत. आणि गाडी कुठल्या मित्रांनो सांगतो, हा आहे चिंचणी शेठ त्यांचा बैजा लंपी बैजा आणि हा आहे टोपटा त्यांचा बंड्या टोप बंड्या. या ह्या बैलाची मुलाखत पण आपल्या चॅनलवरती आहे. आणि या गाडीत आज गाडीवान होती शिवादादा कोरडू. तर आज गाडीवान आपल्या सोबत आहेत आणि मालक देखील आहेत. बघूया आज कसे आजचं मैदान कसं झालं. शिवादादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी बैलांची दोन्ही नावं सांगा.
ह्यो बैजा, ह्यो टोप बंडे आहे.
बरं, आजचं मैदान कसं झालं, काय सांगाल या विजयाबद्दल?
चांगलं झालं मैदान, गाडी पडली जोरात, मैदान पंचकमिटीने करेक्ट केलं, चांगल्या पद्धतीने मैदान झालं.
हा हा आणि एक शिवादादा विचारायचं आहे, डायरेक्ट विचारतो की बऱ्याच दिवसानं लाखाच्या मैदानाला पहिल्यांदा बगटाला ही दोन्ही बैला नंबर झाले लाखाला मोठ्या मैदानात, या आनंदाबद्दल काय सांगाल?
होय पण आनंद काय झालायच की आम्हाला. <laughs>
काय सांगाल आणि त्या आनंदाबद्दल?
काय आता आनंद झालायच आम्हाला, त्याची काय अडचण नाही.
ठीक आहे.
चांगली पडली गाडी,
संपूर्ण पट्टा बैल कशी पळाली?
पडली काय मागं मोरं मागं मोरून पडले, काय खोळंबा झाला थोडा.
हा, कोळंबा म्हणजे काय काय झालं, कुठं झालं कोळंबा?
ह्या बैलाची खीळ पडली खाली, ह्याचा वळीव पडला, हा बैल पडला खाली, परत माझं मीच वळीव चढवला आणि परत गाडी सोडली.
बर, गाडी फिरायला गेली तेव्हा किती नंबरला गेली?
फिराय सहा सातला होती की.
सहा सातला होती.
होय, मधल्या टापूत चारला लागली, परत हा बैल जरा पडला चढात, त्याचा वळीव पडला, परत वळीव चढवला खाली उतरून आणि मग परत सोडली गाडी.
आणि त्यानंतर येताना परत हा हा अखंड पट्टा एक नंबर चांगला होता शिवादा, खरं एक मधल्या टप्प्यात आहे की नाही जरासं असं खाली उतार आणि चढ होतं येताना, तर तिथलं जरा काय सांगाल, कसा झाला किस्सा म्हणजे तिथला काय?
होय, काय पर्याय नाही त्याला, असतंय प्रत्येक मैदानाला असतंय तसं, काहीतरी आडी अडचणी येतात.
हा बर, मग त्या टप्प्यात कशा पद्धतीने तुम्ही गाडी काढला?
काय आता काय आहे त्या सगळ्या पुढे जाते त्या पद्धतीनेच काढावं लागते आपल्याला बी.
बर, आज आपल्यासोबत मित्रांनो दानोळीचे गाडीवान गॅसकुदादा पण आपल्यासोबत आहेत. दादा काय सांगाल या जोडीबद्दल, कशी आहे जोडी?
बैल सटीकने जोरात पळत्यात, त्यामुळे हे नियोजन करून देऊन शिवादाला दिलं, त्यामुळे गाडी चांगली पडली आणि एक झाली.
हा हा आजचं नियोजन तुम्हीच केलं?
गॅसकून नियोजन केलं तर पायऱ्या बिऱ्या सगळं आम्ही
होय, मी केलं.
हा हा
सगळे एकत्र राहूनच करतोय, त्याची काय अडचण नाही.
दोन गाड्या होत्या, एका गाडीचा खोळंबा झाला आणि एक गाडी एक झाली.
हा आणि दुसरी गाडी कुठली केलं तुम्ही नियोजन?
एक झाली पाटील डेरे भिलवडी फुले आणि नेरली तामगावला एक झालेली गाडी.
ते होतं, ठीक आहे.
हा,
आणि आणि ह्या मैदान पंच कमिटीच्या मैदान नियोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल गॅसकुदा?
नियोजन पंचांचं नियोजन बॅटरी बद्दल त्यांनी शपथ घ्यायला लावली, त्यामुळे कुठल्या गाडीवाल्यानं बॅटरी घेतली नाही.
हा हा ठीक आहे.
मैदान चांगलं रास्त केली.
मित्रांनो मालक मालक आज आपल्यासोबत तात्या आहेत. तात्या नमस्कार, काय काय सांगाल मैदानबद्दल आजच्या, कसे आहे, काय आनंद आहे आज? पहिल्यांदा मोठ्या मैदानाला गाडी एक झाली एक लाखाला.
जरा.
आज मित्रांनो तात्या भावूक झाल्यात, तात्या भावूक झाल्यात कारण की मित्रांनो गरीबाची गाडी अं, गरीबाची गाडी ही पहिल्यांदा मोठ्या मैदानाला लाखाला नंबर झाल्या. भावूक होणं हे साहजिक गोष्ट आहे.
लई दिवसांनी गाडी अं, लई दिवसांनी आमच्या एक दहा पंधरा वर्षांनी एक मोठ्या गटात गाडी नंबर झाली, त्यामुळं तात्या जरा भावूक झाल्यात. बाकी काही विषय नाही. गाडी एकदम करेक्ट पळाली. शिवादानी आणि गॅसकुदानी नियोजन व्यवस्थित केलं. अं, शिवादानमुळे मागल्या वर्षीपासून शिवादानी नॅट लावल्यामुळं आमचा बैल वर आला, त्यामुळे आम्ही शिवादांचा आभारी मानतो.
आणि या आणि मला विचारायचं आहे की पहिल्यांदा बऱ्याच दिवसानं आणि पहिल्यांदाच तसं म्हणायला गेलं तर बंड्या इतकी वर्ष इतकी दिवसापासून पोहतो मी बघतोय आणि आता पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मैदानाला नंबर झाला आणि एवढं पब्लिक देखील बंड्याला बघायला जमले, तर त्याबद्दल काय सांगा?
हो. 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 होय. होय. खूप आनंद झाला. आपली पण बैल पळावीत.
हा
या गाडी काय एका बैलावर नंबर होत नाही, या बैजामुळे पण एवढी गाडी पडून खाली उठून बैलांना पळावं हे लय मोठं काम आहे. त्यामुळे त्यांचं पण अं, खूप आभारी आहे आम्ही. त्यांच्या बैलामुळे पण आमच्या बैल नंबर झाला.
ठीक आहे. दादा, बैजाबद्दल काय सांगाल? काय?
बैजा एक नंबर पळाला, बंड्या बी एक नंबर पळाला.
हा
नियोजन अगदी पंचांनी वेगळी- नियोजन एकदम वेगळं लावलेलं, गॅसकून नियोजन लावलेलं, दादांनी नियोजन लावल्यामुळे गाडी एक नंबर पळाली.
हा आणि शिवादादांच्या बद्दल काय सांगाल?
शिवा
इतकं कलाकौशल्याने गाडी चालवणं आणि हे रान देखील जरासं वेगळंच होतं आजचं.
शिवा हल्ल्याच गाडी साथ नव्हती.
हा
वळायला गेल्यानंतर चार गाडी आल्यानंतर बैल पडून गाडी एक करणे, शिवादादा गाडी चांगली आणली त्याबद्दल.
तुम्ही बैजाकडनं ही अपेक्षा म्हणजे अशी अपेक्षा धरलेली काय या मैदानाला आज गाडी एक होणार?
एकच होणार हो तर आम्ही ब- कायम बैल एकच गाडी करतो, कधीच नाराज करत नाही, कधीच नाराज केलं नाही बैल.
कधी बैलांना कधीच नाराज केलेला नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, दोन्ही देखील बैल आहेत ही गरिबाच्या दावणीची बैल आहेत आणि ही बैल पहिल्यांदाच लाखाच्या मैदानाला म्हणजे मोठ्या मैदानाला नंबर झाल्यात. याबद्दल यात सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं कौशल्य म्हणजे बैलांचं जसं आहे तसं शिवादादांचं आहे. यांच्या या आपण आपल्या चॅनलकडून शिवादादांना खूप खूप आभारी आहे. शिवादादा की गरिबाची गाडी आज तुम्ही वर काढून दिली, इतकी दिवस चांगली मेहनत पण घेताय तुम्ही या बैलांच्यासाठी आणि आज ते करून दाखवलं. तर मित्रांनो, अशीच अनेक मुलाखत घेऊन आपण लवकरच येणार आहोत. धन्यवाद.